गेल्या उन्हाळ्यात रस्त्याचे बांधकाम भूमिपूजन करून पावसाळ्यात मात्र पावसाने याच नालेवरील रपट्याचे बांधकाम वाहून गेले. हा प्रकार नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम टाकळी ते फुलामला मार्गावर घडला. यामुळेच आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे पितळ उघडे पडल्याचे दिसून येत आहे. या निकृष्ट बांधकामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी ही मागणी आता केली जात आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग amravati अंतर्गत येत असलेल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम टाकळी ते फुलामला या 6 किलोमीटर रस्त्यावरील नुकतेच केलेल्या कामाचे रपटा वाहून गेल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचाराची कामाचे पितळ उघडे पडले आहे. या रपट्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी या परिसरातील नागरिकांची मागणी जोर धरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग amravatiच्या वतीने maharashtra शासनाच्या विशेष प्रकल्प 2022-23 अंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम टाकळी ते फुलामला या 6 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम 94 लाख रुपये खर्च करून रस्ता सुधार योजनेखाली नुकतेच करण्यात आले आहे. या रस्त्याचे भूमिपूजन धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्याचे फलक सुद्धा लावल्याचे दिसून येते. मात्र उन्हाळ्यात केलेल्या कामाचे पहिल्याच पावसात टाकळी ते अजनी दरम्यान रस्त्यावर असलेल्या एका मोठ्या नालीवरील रपडा खरडून गेल्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामाचे पितळ उघडे पडले आहे. रपटा खरडून गेल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला 8 ते 10 फूट खोल गड्डे पडले आहेत. त्यामुळे रात्री व दिवसा सुद्धा जीवघेणा अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. या रपट्यावरून वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन रपटा ओलांडून पुढे जावे लागते. भीषण अपघात होण्यासाठी संबंधित कंत्राटदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंतावर चौकशी करून कारवाई करावी व या रपट्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी या परिसरातील नागरिकांची मागणी जोर धरत आहे.